आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
माडग्याळचे सुपुत्र जतचे नूतन नगरसेवक गौतम भाऊ ऐवळे यांची भव्य मिरवणूक व नागरी सत्कार. जत नगरपरिषद निवडणुकीत हाय व्होल्टेज ठरलेल्या प्रभाग क्रमांक 3च्या निवडणुकीत नगरसेवक म्हणून भाजपा पक्षाच्या वतीने मा गौतमभाऊ ऐवळे यांनी ऐतिहासिक विजय मिळालेबद्दल माडग्याळकरांनी वाजत गाजत मिरवणूक काढीत नागरी सत्कार संपन्न झाला. हा सत्कार माजी सरपंच सुरेश ऐवळे यांच्या वतीने विठ्ठलबापू निकम, सोमन्ना हाक्के, डॉक्टर चंद्रमणी उमराणी, लक्ष्मण कांबळे, DS ग्रुपचे अध्यक्ष दशरथ सावंत, प्रवीण सावंत, सोसायटी संचालक नागेश ऐवळे, युवा नेते कामान्ना बंडगर, राजू ऐवाळे, इतर सर्व गावकरी उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. मूळ माडग्याळ गावचे रहिवासी असलेले गौतमभाऊ ऐवळे यांनी आंबेडकर नगर येथील विहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पूजन करून गावच्या वतीने सत्कार स्वीकारला. जत शहराच्या विकासात नेहमी अग्रेसर असणारे नेते म्हणून मा गौतमभाऊ ऐवळे यांचे नाव असल्याने जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे एक कट्टर समर्थक असलेला कार्यकर्ता सर्वसाधारण गटातून निवडून येऊन जत शहराच्या निवडणुकीत प्रस्थापितांना धक्का दिल्याने माडग्याळमध्ये जोरदार फटाक्याची आतिषबाजी करत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मारुती कोरे, बिराप्पा निळे ढोबळे, पिराप्पा कांबळे, संगप्पा बंडगर, हनुमंत नाटेकर आदी मान्यवर मंडळी उपस्थित होते.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.